ते नामासाठी आपण वाहून तरी घेऊ आपण, एवढं का नोकरी चाकरी उद्योग धंदा त्याचं जे असेल ते सगळं काही करा, म्हणून भगवंताचं स्मरण ठेवून करा, एवढं करा. ते स्मरण कोण केलं मी मागे सांगतो, नेहमी सारखंच आहे. आपल्या हारामध्ये फुलं आपण पाहतो ना, सगळ्या तऱ्हेचे फुलं त्यामध्ये आहेत, सुवासिक आहेत, बिनवासाची आहे, सुंदर दिसणारी आहे, त्याला शोभा येण्यासाठी झाड पाला सुद्धा त्याच्यामध्ये आहे. त्या प्रपंचातली सगळी कामं झाड पाल्यासारखी आहेत, त्याचा काही उपयोग नाही झाला नाही का. कुणी आला बोलला गप्पा ठोकला सगळं केला, तुम्ही त्याला शोभा काढतो त्याला त्या पाल्याच्या घालू, पण तो हार कसा तयार होईल, त्या दोरीतून गेलेला हार तो भगवंताच्या गळ्यात जातो. तशा भगवंताच्या स्मरणात केलं मी कर्म, ते प्रपंचात असो, ऑफिसचं काम असो, बाहेरचं कोणाशी मित्राशी असू द्या, त्या दोरीतूनच गेलं की भगवंताच्या गळ्यात पडेल. हे जसं तसं अनुसंधानात भगवंताच्या स्मरणात मी काम करा, जे कराल ते भगवंताची सेवा म्हणूनच घडेल, बरोबर. हे अगदी तुम्हाला लिहून ठेवा, आता लिहून ठेवा. आणि कोणी जर सांगणार हे माझं म्हणणं आहे म्हणलं कोणालाही सांगा, अगदी रामकृपा करेल.